राज्यात गेल्या काही दिवसापासून मराठी विरुद्ध अमराठी असा एक भाषिक वाद सुरू झालेला आहे. हा वाद कसा सुरू झाला किंबहुना यामागे काय कारणं होते याचा उलगडा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी पाच जुलै रोजी घेतलेल्या सोहळ्यामध्ये केला होता. असं असताना एकूण राज्यातील इतर भाषिक मंडळींचं या वादाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय, या संदर्भात आज आम्ही ठाण्यातील राबोडी या परिसरात गेलेलो आणि तिथे इतर भाषिक मंडळींना या दोन भावांच्या मनोमिलनाबद्दल काय वाटतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपल्यासमोर आज आपल्याबरोबर ज्येष्ठ पत्रकार प्रमोद खरात आहेत. त्यांना मी या संदर्भात जरा ते या संदर्भात जरा बोलतील असं मला वाटतं.
राज्यात गेल्या काही दिवसामध्ये मराठी आणि अ मराठी विरोधात अमराठी असा वाद पेटवण्याचे बरेच प्रयत्न झाले. मीरा रोडला एका व्यापाऱ्याला मारहाण करण्यात आली. त्याचप्रकारे ठाण्यामध्ये एका युवकाला व्यापाऱ्यांनी मारहाण केल्यानंतर त्या व्यापाऱ्याला शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयात बोलवून माफी मागायला सांगितली. असे काही प्रकार गेल्या दिवसात गेल्या काही दिवसात वाढलेले असताना गेल्या आठवड्यात वीस वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एका मंचावर आले. त्यामुळे जे मराठी लोक आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात चांगल्या आनंदाच्या बातम्या येत आहेत. ठाकरे कुटुंब एकत्र आल्यामुळे बऱ्याच लोकांनी आनंद व्यक्त केला आहे. त्याच पद्धतीनं अमराठी लोकांमध्ये याबद्दल काय मत आहे हे जाणून घेण्याचा आम्ही आज प्रयत्न केला. राबोडी या परिसरात बऱ्यापैकी अमराठी लोक राहतात, त्यांच्या भावना आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते लोक या संदर्भात काय बोलले हे महाराष्ट्र टॉकनी त्यांना बोलण्याचा प्रयत्न बोलतं करण्याचा प्रयत्न केला, ते तुम्हाला आम्ही थिएटर दाखवतो.
मित्रा, दोन भाऊ आता एकत्र आलेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे.
न्यूजमध्ये ते चालू आहे.
हा, तर काय वाटतंय तुम्हाला आगामी काय होऊ शकतं किंवा काय?
साहेब, दोन भाऊ एकत्र आले ते आम्हाला बरोबर बरं वाटलं. ठाकरे बंधू एकत्र आले, बरं वाटलं आम्हाला. महाराष्ट्रात आता चांगले काम होतील मराठी माणसासाठी, ते पण चांगलं आहे आणि होईल ते आम्हाला खात्री आहे. पण राय राज साहेबांचा जे मारहाण करणं मराठी स्पीकिंगच्या बद्दल, हे बघा, मराठीत मराठी भाषा बोलणे गरजेचं आहे, ठीक आहे, पण इतर लोकांना मारणं हे चुकीचं आहे. तुम्ही प्रेमाने बोला. आणि प्रत्येक नोटावरती, मी व्यापारी माणूस आहे, प्रत्येक आमच्या नोटावरती, आमच्या म्हणजे भारताच्या नोटावरती गांधीजी छापलेले आहे. म्हणजे गांधीजी कसले प्रतीक होते?
तर हे मारहाण करणं त्यांना बघून तरी चुकीचं आहे. तुम्ही प्रेम प्रेमाने बोला, समजवा, दाटी द्या, म्हणजे दम दाटी द्या, ते पण ठीक आहे. शिवीगाळ नाही की हे चुकीचं आहे तुमचा करा. तर ते- त्याच्याने काय होईल साहेब, जे लोक लोक जे प्रेमभावाचे लोक आहे आणि आम्ही धंदा करणारे लोक आहे, आम्हाला शिवीगाळ आम्हाला आम्ही करू शकत नाही. प्रेम लोक, प्रेम प्रेमाने काम करणारे लोक आहे आम्ही. तर तुम्ही एखाद्या रिक्वेस्टने किंवा काहीतरी दुसऱ्या कारणाने किंवा ठीक आहे त्याला फाईन लावून तरी ते पण ठीक आहे, पण एखादा मारहाण करून हे दादागिरी गुंडागिरी त्यांना साहेबांना शोभत नाही. अशी माझी साहेबांना विनंती आहे की मारहाण करू नको, पण काहीतरी प्रेमभावाने आणि तयार आहेत लोक. आणि हां, दुसरी गोष्ट साहेब, आम्हाला पण झाली इकडे सत्तर वर्ष. जेव्हा सत्तर वर्ष आम्ही पण इकडे काढली, आमचे आजोबा पंजोबा त्यांनी सत्तर वर्षापासून व्यवसाय, तर मराठी भाषा आम्हाला पण यायला पाहिजे. किंवा आम्ही मरा महाराष्ट्रात येतोय, आम्ही मी पण गुजरात गुजराती माणूस आहे, आम्ही मराठ महाराष्ट्रामध्ये आलो, आम्ही इकडे व्यवसाय करतोय, मराठी लोकां काय म्हणतात, मराठी लोकांसोबत आम्ही बिझनेस करतोय, त्यांच्या थ्रू आम्ही कमवतोय. तर साहेब आमचा कर्तव्य आहे की आम्हाला मराठी यायला पाहिजे, हे माझं मान्य आहे. पण मारहाण करून जबरदस्ती ते चुकीचं आहे, बरोबर. आणि जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात आले, तुम्ही त्यांच्याबरोबर धंदा करताय, तर त्यांची भाषा प्रत्येक व्यापारी प्रत्येक माणसाला यायला पाहिजे. पण त्याला तुम्ही जोर लावून किंवा बलजबरीने ते चुकीचं आहे. आता काय काय माणसं असे पण आहे, यू पी बिहारवाले म्हणा किंवा आसाम बंगालवाले, आता लेबर्स वगैरे मग ते लोकं जास्त आहे, पण त्यांना मराठी शिकवणं येणं म्हणजे फार कठीण आहे. तर त्यांना असा थोडा चान्स किंवा बाबा आम्ही मराठीत बोलतो, तुम समज गए ना, तुम हिंदीमध्ये रिप्लाय करो, ते एक चान्स त्यांना द्या. तुम्ही तुम्ही बंगाली शिकू शकता का? नाही. तर ते त्यांच्यासाठी पण थोडा कठीण आहे. तर तो थोडा थोडा रूल्स कमी करा, साहेबांना सांगतो मी, म्हणजे थोडासा त्यांना तरी हे द्या. काय काय शिकलेलं नाही. आता आमच्या शाळेत मराठी होती, आम्ही श्रीरंग विद्यालयामध्ये होतो, मराठी लहानपणापासून आम्हाला विषय होता मराठी, ठीक आहे. तर मला माझी स्पष्ट म्हणजे एवढी स्पष्ट नाही तरी मी वार्तालाप करतोय, संदर्भ एवढा क्लिअर नसेल पण मी वार्तालाप करतोय, तर थोडाफार तरी येते. तर ज्यांना ज्यांना म्हणजे काय स्कोपच नाही यायची, तर त्यांना थोडा तरी काहीतरी सूट द्या असं माझं म्हणणं आहे. पण मारहाण करणं हे असं बलजबरीने, असं नाही का आमचे व्यापारी बंधूला मारला म्हणून बोलतो, असं काय नाही सर, पण मारून करणं मला पटत नाही आहे. ते
आगामी आता महानगरपालिका, जिल्हा परिषद किंवा अजून ज्या इलेक्शन येतील याचा काय काय जाणवतं, म्हणजे या दोघं भावांची जी युती झाली
युती झाली आहे तर आता मनसेचे वोटर्स होते ते मनसेलाच वोट करणार. जे शिवसेनाचे मराठी आहे, जे बाळासाहेब ठाकरेंनी जे शिवसेनेचा गड बनवून जे मराठी लोकांसाठी जे सेना बनवली ते ऑफकोर्स सेनाचे आहेत. आता त्या सेनामध्ये पण दोन झाले, या साहेबांचे त्या साहेबांचे, त्यांच्यावर दोन गुट झाले. आता जे शिंदे साहेबांचे वोट्स आहेत ते त्यांनाच पडतील. जे आमचे ठाण्याचा जो किंग होता आमचे साहेब, तर त्यांचे वोट त्यांनाच पडतील आनंद दिघे साहेबांचे. तर आता हे दोन भाऊ एक झाले तर एक होऊन पण आता कुठल्या सीटवरती कुठला पक्षवाला लढतोय, पक्ष एक झाले पण साहेब आता पॉलिटिक्स आहे, मत आतमधनं तर म- मतभाव असणार की ही माझी सीट, ही मनसेचा कॅ कॅन्डिडेट उभा आहे, तर ते तर भाव भेदभाव असणारच आणि मनसेचे लोक मनसेलाच वोट करणार, असा माझा माझा वैयक्तिक मन मत आहे.
तर काय काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आगामी राजकारण काय होणार किंवा ते दोन भाऊ एकत्र आले तर काय तुमचं मत होतं?
नाही, चांगलं झा झालं चांगलं झालं, एकत्र आले दोघे, आम्हाला अभिमान आहे त्यांचा. म- माझं नाव मेहबूब इब्राहिम शेख आहे, मी राबोडीचा प्रॉपर राहणार आहे आणि महाराष्ट्राचा मी. तर असं नाही, चांगलं झालं ते आले तर दोघं एकत्र. फार त्रास आहे महाराष्ट्रामध्ये लोकांचा, एवढी महागाई झाली, लोकांना नोकरी नाही, याच्याबद्दल सरकार काय करत नाही. तर एकत्र झालं तर मराठी माणसं पण एकत्र राहतात, वोटाचा डिवायडेशन होत होतो. आता दोघं एकत्र राहणार तर आम्हाला एक नवीन आम्हाला एक नवीन <clears throat> दिशा पाहिजे महाराष्ट्रामध्ये.
दिशा मिळेल.
आणि आम्हाला चांगलं वाटलं, आता आम्हाला खुशी झाली. काय एक मुस्लिम समाज म्हणून बोलतो मी, मी पण मुस्लिमच आहे आणि महाराष्ट्राचा एक मुस्लिम राहणार मी. आज एवढी परिस्थिती खराब आहे महाराष्ट्रामध्ये, आपल्याला पण माहीत आहे. काय आता गोदी मीडिया गोदी मीडिया गोदी मीडिया बोलतात, काय सगळं बोलतात, त्यांना पॅकेज हे काय नाही. आता तुम्ही आमच्यापर्यंत आले म्हणून आम्हाला अभिमान आहे, तो तुम्ही एक साधारण माणूसला तुम्ही एक भेट घेता म्हणून आम्हाला खुशी झाली. काय तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये एवढा आता गडबड चालली आहे, तर दोघं भाऊ एकत्र आले, आम्हाला फार खुशी झाली यांची. काय आणि ह्यांनी आता नवीन एक आता बी एम सीचे टी एम सीचे इलेक्शन होणार, तीन चार वर्ष झाले, लोकाला फार त्रास आहे, इलेक्शन लागत नाही, काय नाही. म्हणून माझं बोलणं असं आहे, काही दोघं भाऊ एकत्र आले, त्यांच्या संगती शरद पवार पण आहे. काय आता हायकमान पण काँग्रेसचे येणार आहे, तर मग ते सगळं एक परिणाम चांगला होणार पुढे. आणि दोघं भाऊ चांगले आले, आम्हाला अभिमान आहे दोघं भावांचा. काय
आगामी इलेक्शन आणि आगामी राजकारण पाहता ह्या दोघांचा करिश्मा चालेल असं तुम्हाला वाटतं?
हो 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 नक्कीच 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 चालेल, नक्कीच चालेल. मरा मराठी माणसं एकत्र आले ना आता तर नक्की हे परिणाम घडणार, चांगला होणार आता मुंबईमध्ये पण, ठाण्यामध्ये पण, महाराष्ट्रामध्ये पण. काय वटाचं डिवायडेशन झालं होतं ना मराठी मराठीचा एकदम, ते सगळे मराठी लोक हे बोलत होते, अरे आता काय करा, इथं सभा चालली, तिकडं सभा चालली, व डिवायडेशन होत होते. आता दोघं मराठी एकत्र येणार तर चांगलं होणार, काहीतरी नवीन घडणार.
आणि राज ठाकरे पण काय करणार चांगलं, आणि उद्धव साहेब तर आहेच, ते त्यांचं काय जातीवाद नाही, काय नाही उद्धव साहेब. आणि करोनामध्ये पण एवढा म चांगला घेऊन चालले, त्यांना हे पण भेटला, बेस्ट अवॉर्ड भेटला त्यांना करोनामध्ये, अख्ख्या इंडिया जगामध्ये, इंडियामध्ये चांगला त्यांना चांगला हेच भेटला. म्हणून आमचं बोलणं असं आहे का दोघं एकत्र आले तर अगर चांगलं झालं आहे, वटाचा आता डिवायडेशन नाही होणार. सगळे बोलत होते का बाबा दोघं एकत्र या, दोघं एकत्र या, ते राजसाहेबांनी सांगितलं ना का मला बाळासाहेबांनी नाही केला एकत्र, हा देवेंद्र फडणवीसने केला. काय तर बोलणं झालं ना परवा दिवशी, त्यांचा एक विजय मेळावा झाला, त्याच्यामध्ये चांगला झाला आणि आम्हाला खुशी आहे यांचा झाला तर. ओके, धन्यवाद.
मित्र, व- व- परवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची एक सभा झाली.
हो. हो.
हा, मराठीसाठी त्यांनी एकत्र यायला सांगितलं किंवा जे काय असेल ते, तर काय वाटतं तुला हे यांचं?
हो. आता नाही, आता चांगले झाले, आता काही नको, चांगले झाले आता. न नाही नाही हो, नाही नाही, भाला भाला होते, भाला होते.
दोन भाऊ एकत्र आले, आता काय महाराष्ट्राचं भलं होईल असं वाटतं का? असं सलग बोल ना, असं हे करू नको. सलग बोल ना, भलं बोल ना, असं जरा जास्त बोल ना, बोल.
नाही नाही, आता भाला होते ना आता, दोन आता एक झाले ना आता, तर भाला होते महाराष्ट्र के.
हो गया, इस संदर्भ में आपका क्या राय है?
ये हमारे बहुत अच्छा राय है, बहुत अच्छा राय है, इसलिए कि ये मिले आपस में मिल मिलकर और अच्छा से राज्य मतलब चलाएंगे तो बहुत अच्छा रहेगा.
मराठी ठाकरे फार दिवसानंतर एकत्र झाले तर बरं झालं आणि ते बरं होईल इन्शाअल्लाह. हां, आणखीन काय बोलायचं? हां, बघा, सब सगळं बरं होईल, सगळं राजकारणात फरक होईल ना, वाढतील आणि त्याची हे पण येईल, त्यांची सीट पण येईल आणि तो पण येईल. काय म्हणजे त्या ते राजकारण पण तेच करा ना इन्शाअल्लाह. हां.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जी अं, दोन दिवसापूर्वी सभा झाली मराठीच्या मुद्द्यावर, तर काय वाटतं तुम्हाला आत्ताच सध्याचं अं, राजकारण किंवा काय?
राजकारण गजकारण आम्हाला काय माहिती नाही. दोघे भाऊ एकटा आले, त्याच्या बाबतीमध्ये दोघा भावामध्ये आपसामध्ये चांगला राहावा, चांगले राहा राहायला पाहिजे. आमची मराठी भाषेला सन्मान भेटायला पाहिजे आणि आम्हाला त्याच्या बाब आ- पुढचा काय आम्हाला प- हे नाही.
येणाऱ्या महानगरपालिका किंवा इतर ज्या इलेक्शन होतील त्याच्यात त्याच्यात काय या दोन भावांच्या करिश्म्याचा फरक पडेल असं वाटतं का तुम्हाला?
ते त्या मला वाटते दोघे भाव आले, ते एकत्र आले, एकत्र संगती राहिले, ते आपल्या महाराष्ट्रासाठी आपली बरं खायल चांगला होईल. उद्धव साहेब आणि राजसाहेब हे जगा दोघात आले ते छान छान छानच होणार आहे मराठी बा आपल्या भाषेसाठी आणि मराठी संस्कृतीसाठी. मी एक मुस्लिम समाजाचा नागरिक आहे. मला हिंदू मुस्लिम हे मला वादात आम्हाला ना आम्ही जातो ना आम्ही येते. आम्ही आगरी कोली समाजाचं आमचं आ- म- रत् रत्नागिरी भागाचं जेवढे पण आपली मु- कोकणी आहेत ते आम्ही लोक ते आमची ही र- ठेवणार आहेत, शाख ठेवणार आहेत. आम्ही कोकणातले आहेत.
नंतर तर काय तुमचं म्हणणं आहे त्याबाबत?
हां, ठीकच आहे ना. मराठी माणसासाठी की आलेलं चांगलंच आहे. मराठी लोकांसाठी चांगलंच आहे ना.
आगामी इलेक्शनमध्ये त्याचा काय फरक पडेल असं वाटतं तुम्हाला?
हा, पडणार फरक, नक्की पडणार, थोडा तरी पडेल. ते आता दोघांना कोणाला जरा हे नाही तर त्यांना एकाला तरी चांगलं, राज ठाकरेला थोडं पाठबळ मिळेल.
महाराष्ट्र में मराठी बोलनी चाहिए, सबको बोलना चाहिए. जैसे कि यहाँ से अभी कोई दुबई जाता है, सऊदी जाता है, दो पाँच साल रहता है वहाँ पर, अरबी बात सीखता है, तो महाराष्ट्र में रहते हैं यहाँ पर. हाँ, उसके साथ साथ में यहाँ पर बच्चे बच्चों को बड़ा करते हैं, दस साल बीस साल निकालते हैं, उसके बाद में बोलेंगे हम मराठी नहीं बोलेंगे तो ज़रा भी नहीं चलेगा ऐसा. मराठी बोलना चाहिए ना. तो महाराष्ट्र में रहते हो तुम्हारा, तुम ऐसा बोलेंगे कि हमको मराठी बोलने का ही नहीं है, तो ये बात तुम्हारी गलत है. तुमको तो बोलना ही पड़ेगा.
तो अभी आपको लगता है कि राज ठाकरे, उद्धव ठाकरे एक साथ आ गए तो उनकी ताकत बढ़ गई और महाराष्ट्र की राजनीति में कुछ बदलाव हो जाएगा?
बदलाव होएगा, बदलाव क्यों नहीं होगा?
कैसा बदलाव हो, किस तरफ, कैसे तरफ?
बदलाव तो हर चीज़ में होना मांगता है ना, क्यों नहीं होगा? यहाँ पर अभी तुम देखेंगे कि सिर्फ एक ही वो नितेश नितेश राणे सिर्फ हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करता है, हाँ, और उद्धव ठाकरे हिंदू मुस्लिम नहीं करता है, बरोबर? तो तुम तुम्हारा पहले ये ये देखो ना कि क्या चल रहा है महाराष्ट्र के अंदर, क्या काम धंधा है क्या नहीं है किसी को, पब्लिक को. हाँ, तो उस पर ध्यान दो ना. तुम बोलेंगे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, तो थोड़े हिंदू मुस्लिम देखो यहाँ पर कितने नज़र आएंगे तुम्हारे को, तुमको बहुत सारे लोग नज़र आएंगे यहाँ पर. जो राबोडी एक मुस्लिम मुस्लिम कम्युनिटी एरिया है, यहाँ पर सब हिंदू लोग भी आके यहाँ पर पैसा कमाते हैं, तो इसका मतलब ये नहीं कि और हिंदू लोग से भी सब लोग सामान लेते हैं. यहाँ पर हिंदू, यहाँ पर भाईचारा है. तुम भाईचारे को ख़त्म करोगे थोड़ी ना चलेगा. तुम भाईचारा रख के चलोगे ना. अब तुम भी है, तुमको हाँ बोलो बोलो बोलो.
अभी महाराष्ट्र में मराठी भाषा सख्तीकरण के इसलिए अभी कोई मारझोड़ हो जाएगी तो चलेगा? जबरदस्ती होनी चाहिए, नहीं होनी चाहिए?
ज़बरदस्ती कहाँ पर हो रही है? तुम बोलो ना कि हम मराठी सीखना चाहिए, सीखने का है हमारे को, हम मराठी सीखेंगे. तुम डायरेक्ट ऐसा बोलोगे कि हम मराठी बोलेंगे ही नहीं, तो ये तुम्हारा गलत है. अब ये जगह पे कभी हमारा हमारी औलाद रहेंगे, हमारा बच्चा, बच्चे को बोलेंगे चल पढ़ने के लिए बैठ, और बच्चा बोलेगा कि हम पढ़ने हम मैं बैठूंगा ही नहीं पढ़ने के लिए, तो बाप भी मारेगा अपने बच्चे को. तो तुम आंग पे चढ़ाई करके बात करोगे तो बात तुम्हारी गलत है। तुमने ये बात तुमने देखा है क्या, कितनी जगह पे ऐसा हुआ है कि मा कि महाराष्ट्र में बॉम्बे के अंदर मुलुंड के अंदर एक भी एक, एक, एक केस हुआ, हाँ, पिछले दो हज़ार चौबीस के अंदर, उसके अंदर बोला गया कि महाराष्ट्र को घर नहीं देंगे। क्यों नहीं देंगे तुम? महाराष्ट्र में आके तुम बोलेंगे महाराष्ट्र को घर नहीं देंगे, तो तुम क्यों नहीं दोगे? हाँ, तुम मुस्लिम को घर नहीं दोगे, हाँ, थाना के अंदर ही रह के तुम, हाँ, ये गुजराती लोग तो मुस्लिम को घर नहीं देंगे, महाराष्ट्र को घर नहीं देंगे, तो तुम लोग क्यों नहीं देंगे घर? कि तुम्हारे बाप की जगह है महाराष्ट्र, क्या तुम्हारा बाबा जाएगा? बस हो गया, मेरे को इतना ही कहने का है।
लेकिन
आएंगे, उद्धव ठाकरे आएंगे।
अभी दोनों भाई एक साथ आ गए कि उनकी ताकत बढ़ गई है?
भाई साथ में रहेंगे तो ताकत बढ़ेंगी, सवाल ही नहीं पैदा होता।
चुनाव आ जाएगा, मुंबई का चुनाव आ जाएगा, ठाणा का चुनाव आ जाएगा, तो क्या लगता है कि आपको उनका कुछ वोट बढ़ेगा, उनको वोट बढ़ेंगे उनको?
बढ़ना तो चाहिए, ब- दो दो जन साथ में रहेंगे तो बढ़ेंगे ही।
महाराष्ट्र में जो लोग रहते हैं उनको मराठी आनी चाहिए, नहीं आनी चाहिए?
नहीं, आनी चाहिए।
तो उसके लिए सख्तीकरण जो है, जबरदस्ती अगर
सख्तीकरण नहीं करना चाहिए। बहुत से लोग ऐसे होते हैं, अभी हम कोकनी है तो हम मराठी बोल सकते हैं, मगर बहुत से ऐसे होते हैं जो गांव से आके इधर बसे हुए, तो उनको थोड़ी मराठी प्योर आएंगी, ऐसा होता है ना। उनको तो अपने ही इधर की भाषा आएगी, तो वो तो अपनी ही भाषा बोलेंगे। अब हम मराठी तो हाँ, आम्ही सांगू शकतो ना मराठी, सगळे थोडी सांगणार। आम्ही कोकणी हो, कोकणचे, तर आम्ही सांगू, ते लोक थोडी सांगणार।
चाचा जी, महाराष्ट्र में राज ठाकरे और उद्धव ठाकरे दोनों भाई जो है एक साथ आ गए, तो क्या लगता है फिर राजनीति में अभी कुछ बदलाव हो जाएगा महाराष्ट्र के?
दोनों भाई एक ताकत हो जाएंगे तो बदलाव तो होना चाहिए। ये चाचा चाचा का बोले तो एक ही खून हो गया, और बदलाव होना बहुत जरूरी है भाई।
क्या बदलाव क्या चाहिए आपको, क्या लगता है?
बदलाव ये चाहिए कि भाजी देखो कितने महंगी है, अनाज देखो कितना महंगा है, मशीन देखो कैसी सेटिंग हो रही है, तो मशीन सेटिंग होना बंद हो जाएगी ना भाई। जो पार्टी है वो पार्टी जीतेंगी। कम से कम बाला साहब ठाकरे को आत्मा को शांति मिलेगी कि अब मेरे दोनों भाई एक बेटे एक हो गए और अभी कुछ राजनीति को तोड़ेंगे, क्योंकि हिंदू परस्ती के लिए जो भी करे बाला साहब ठाकरे ने करे।
तो अभी आपको लगता है कि महाराष्ट्र में जो रहते हैं उनको मराठी हर एक को आनी चाहिए?
बेशक आना चाहिए, महाराष्ट्र में तो आना चाहिए। गुजराती बोलना हट गिरेगा, लेकिन महाराष्ट्र रहने वाले को महाराष्ट्र बोलना जरूरी। टोपी है, दाढ़ी है, मराठी येते मला।
अभी अभी महाराष्ट्र में मराठी आने के लिए अभी सख्तीकरण करेंगे तो आपको चलेगा कि उसके लिए कुछ सख्ती हो जाएगी कि बोलनी चाहिए?
नहीं नहीं, ऐसी देखो सख्ती तो कुछ नहीं है। तमाम मुसलमानों को, महाराष्ट्र वालों को मराठी आती है और बाला साहब ठाकरे ने जो भी करे और महाराष्ट्र लोग के लिए, बम्बई वाले के, ठाणे जिले के लिए बाला साहब ठाकरे ने अच्छा करे, बुरा नहीं करे।
ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले दोन्ही भाऊ, तर आपल्याला काय वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय बदल होईल?
बदल बदलाव होईल, आपला महाराष्ट्रामध्ये बदलाव होईल. दोन्ही एकत्र झाले ते बदलाव होणारच.
काय बदल होईल?
पॉलिटिशियनमध्ये असा तुम्ही बघतात, माझं नाव आहे हैदर खान.
काय बदल काय होईल?
बदल असा होईल की आ- असं आहे, बी जे पी सरकार आहे, ते बघा तुम्ही काय करतात. सगळं वातावरण सगळं सगळं बेकार झालेलं आहे. म्हणून हे सरकार दोन्हीमध्ये एकत्र झाले ते चांगलं होईल.
महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला मराठी यायला पाहिजे.
मराठी यायला पाहिजे, शंभर टक्के यायला पाहिजे मराठी. आम्ही पण मोमेडियन आहे, तरी पण आम्हाला मराठी येतात बोलायला आणि मराठी यायला पाहिजे.
हाँ, तो उससे महाराष्ट्र का क्या फायदा हो सकता है, आपको क्या लगता है?
महाराष्ट्र का बहुत फायदा हो सकता है. दोनों भाई इकट्ठा हो गए तो अच्छी बात है, लेकिन भाजी सस्ता करो, सब चीज़ सस्ता करो. बहुत महंगाई हो रही है, पैसा पानी बनता नहीं है. हाँ, पब्लिक ऐसा ही दौड़ रही है, क्या करेंगे? मजदूरी वाली भी मजदूरी मिलती नहीं है लोग को. अभी भाजी बोलो बहुत सस्ती नहीं हो गई, बहुत महंगी है. पैसा वैसा छूट रहा नहीं है हमारा. देखो, सस्ता सस्ता बिका के भागा, भागना पड़ रहा है हम लोग घर पे. तो बोलो दोनों भाई को सस्ता करे भाजी पाला, सब एकता मिल के अच्छे से रहे और हमारा ही भला करे, सारी पब्लिक का भला करे. हाँ.
पाच जुलै ही तारीख मराठी भाषा आणि संस्कृतीवर प्रेम करणारे विसरणार नाहीत. याच दिवशी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे वरळी येथील माय मराठीच्या विजयी ऐतिहासिक सोहळ्यात उपस्थित राहिले आणि अनेकांच्या डोळ्यांच्या कडा आनंदाश्रूंनी भिजल्या. या दोन बंधूंमुळे राज्यातील मराठी माणसाच्या मनात आनंद संचारला. असे असताना आमच्या टीमने आज ठाण्यातील राबोडी या मुस्लिम बहुल वस्तीत जाऊन आढावा घेतला.